मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. आता बीड जिल्ह्यात एका वकील महिलेला गावातीलच 10 जणांनी बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. तक्रार का केली असं म्हणत महिलेला मारहाण करण्यात आली आहे. पीडित महिलेच्या जबाबावरून युसूफ वडगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आहे. 10 पैकी मुख्य आरोपी हा गावातील सरपंच असल्याने एकंदरीतच खळबळ उडाली आहे. सध्या सर्व आरोपी फरार आहेत. या महिला वकील अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करतात. सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने जब्बर मारहाण केली आहे. महिला बेशुद्ध पडल्यानंतर त्यांच्यावर दवाखान्यात उपचार करून रात्रीतून त्यांना घरीही पाठवण्यात आलं. सरपंच आणि इतर 10 पुरुषांनी मिळून एका वकील महिलेला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असा संतप्त सवाल जितेंद्र आव्हाड यांनी एक्स वर पोस्ट करत विचारला आहे. हा भयानक प्रकार सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पीडित महिलेने घराशेजारी असणाऱ्या पिठाच्या गिरणीचा आणि लाऊडस्पीकरच्या आवाजाने त्रास होत आहे अशी तक्रार केली होती. गेल्या 2.5 वर्षांपासून या आवाजांमुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याची तक्रार तिनं केली होती. त्यामुळे रागातून तक्रार का केली असं म्हणून मार्च महिन्यात गावातील सरपंच आणि इतर लोकांनी तिला घरी येऊन धमकावलं होतं. या महिलेनं 20 मार्च रोजी घडलेल्या प्रकाराची तक्रारही केली होती. त्यानंतर काही दिवसांनी 13 एप्रिल रोजी परत आवाजाचा त्रास होत असल्यानं तिने सरपंचांना सांगितलं. त्यांनी महिलेला पोलिसांना सांगा असं म्हटलं. त्याप्रमाणे पीडित महिलेनं पोलिसांना फोनवरून या प्रकाराची माहिती दिली. दुसऱ्या दिवशी महिला शेतात कैऱ्या काढायला गेल्या होत्या. त्यावेळी सरपंच अनंत अंजान, सुधाकर अंजान, राजकुमार मुंडे, कृष्णा मुंडे, ज्ञानोबा सपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर मुंडे आणि नवनाथ मोरे तिथं पोहोचले. त्या सर्वांनी महिलेला तू तक्रार का केली, तुझ्या आईची खुनाची प्रयत्नाची केस काढून का घेत नाही असं म्हणत वाद घातला. हा वाद घालत असताना शिवीगाळी करत तिला मारहाण करायला सुरुवात केली. त्या 8 ते 10 जणांनी पीडित महिलेला रबरी पाईप आणि काठीने बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आणि त्यानंतर पळून गेले. घटनास्थळी पीडितेचे काका आणि काकू आले, पण घाबरले असल्याने त्यांनी तिथूनच लपून पोलिसांना फोन केला. पोलिसांनी महिलेला अंबाजोगाई रुग्णालयात दाखल केलं. तिथेच तिच्यावर उपचार करण्यात आले. मात्र लगेचच रात्रीतून महिलेला घरी पाठवण्यात आलं. योग्य उपचार झाले नसल्याने चांगल्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करणार असल्याचं पीडित महिलेच्या बहिणीनं सांगितलं आहे. महिलेला एवढी जास्त मारहाण झाली होती की तिच्या शरीरावरच्या जखमा आणि व्रण अस्वस्थ करतात. अनेकांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेला फोटो पाहून संताप व्यक्त केला आहे. आरोपींवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. महिलेच्या जबाबावरून युसुफ वडगाव पोलिसांनी BNS 2024 नुसार 118(2), 118(1), 115(2), 74, 189(2), 191(2), 190, 392, 351(2) नुसार गुन्हा दाखल केला आहे. पीडित महिलेने तिला झालेल्या मारहाणीची आपबीती माध्यमांना सांगितली. तसंच पुन्हा तक्रार करू नये म्हणून धमकी दिल्याचं देखील सांगितलं. एवढंच नाही तर त्यांनी वाईट हेतून माझ्या हाताला धरून अंगाला स्पर्श करून विनयभंग करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली असंही पीडितेने तक्रारीत म्हटलं आहे. झालेल्या प्रकाराने मी आणि माझे कुटुंब दहशतीत आहोत. आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करावी. पोलिसांनी सर्वांना अटक करून खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करून त्यांना जामीन होऊ नये अशी कडक कारवाई करावी अशी महिलेची मागणी आहे. पोलिसांनी या घटनेबाबत बोलताना म्हटलं आहे की घटनेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पीडितेच्या जबाबावरून गुन्हा दाखल केला आहे. सर्व आरोपी सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याचंही युसुफ वडगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांनी सांगितलं. दरम्यान या संदर्भात महिलेनं ज्यांच्यावर आरोप केले आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. त्यांच्याशी संपर्क झाल्यास त्यांची बाजू इथे मांडण्यात येईल असं देखील ते म्हटले आहेत. या सगळ्या प्रकरणावरून बीड सामान्य नागरिकांसाठी सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण होतो. आधीच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे बीडमध्ये अजूनही दहशतीचं वातावरण आहे. अशातच इतक्या भयानक गोष्टी घडत असतील तर नक्कीच बीड हे गाव गुंडांचा जिल्हा झालं आहे का असा मोठा प्रश्न निर्माण होतो. बीड बाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.